नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील माळझरा येथे जिवंत नवजात बालिकेला टाकून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हदगाव तालुक्यातील माळझरा येथे आई आणि बाळाच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली असून जिवंत स्त्री जातीचे बाळ शेतातील पडीक जागेत पालापाचोळ्यात आढळून आले. शेताकडे जाणाऱ्या एका नागरिकांनी कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकून तेथे पाहिले असता त्याला पालापाचोळ्यात लपवलेले नवजात बाळ दिसले. बाळाच्या अंगावर किरकोळ जखमा असून सुदैवाने ती बचावली आहे. गावकऱ्यांनी तात्काळ बाळाला उचलून सुरक्षित स्थळी नेले. या अमानवीय घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत असून हे बाळ कोण टाकून गेले हा प्रश्न सर्वांना पडला आहे. पुढील प्रक्रियेसाठी मारझळा पोलीस पाटील वसंतराव हाके यांनी मनाठा पोलीस प्रशासनाला माहिती दिली आहे. सदरील घटनेची माहिती कळताच मारझळा सह परिसरातील नागरिकांनी, महिलांनी गर्दी केली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील प्रक्रियेसाठी बराडशेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. सदरील मुलगी 4 तासापूर्वी जन्मलेली असून 1.75 किलो असल्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर KC Barge यांनी सांगितले. मुलगी मोकळ्या जागेत जमिनीत माखलेली असल्याने तिला आरोग्य सेविका टेकाळे व चीजगव्हाण करकले कारला अशा सेविका यांनी प्राथमिक योग्य ती देखभाल केली. त्यानंतर मनाठा पोलीस प्रशासनाने नांदेड येथील शासकीय रुग्णालयात विष्णुपुरी नांदेड येथे दाखल केले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली मनाठा पोलीस प्रशासन करीत आहे. एकीकडे मुलगी वाचवण्यासाठी शासन विविध प्रकारे प्रयत्न करत असताना सदरील घडलेल्या घटनेमुळे खळबळ उडाली असून हे कृत्य करणाऱ्यांचा शोध घेणे प्रशासनासमोर आव्हान उभे राहिले आहे. सदरील घटनेतील बाळ हे शेतात आणून टाकल्यामुळे त्या परिसरात त्या अभागीण मातेविषयी नागरिक चर्चा करत होते. मनाठा पोलीस प्रशासन या मातेचा शोध घेईल काय याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, GK news, Hadgaon. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.